नमस्कार. आज आपण एका खूप खास, एका विलक्षण स्थळाबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
मध्य प्रदेशात क्षिप्रा नदीच्या काठी वसलेलं उज्जैन शहर.
हं.
अनेक जण म्हणतात की हे पृथ्वीचं नाभिकेंद्र आहे आणि इथेच आहेत काळाचे स्वामी श्री महाकालेश्वर.
अगदी.
आज आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारे आपण या ज्योतिर्लिंगाचे काही महत्वाचे आणि रंजक पैलू उलगडणार आहोत.
हो, आणि हे बघायला हवं की महाकालेश्वर हे फक्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक नाहीत, म्हणजे शिवाचं अत्यंत तेजस्वी पवित्र प्रतीक तर आहेच.
हो.
पण ते खरंच अद्वितीय आहेत. म्हणजे बघा, हे एकमेव दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग आहे.
अच्छा, दक्षिणमुखी?
हो, दक्षिण दिशा मृत्यूची, यमराजाची मानली जाते. त्यामुळे दक्षिणेकडे तोंड असणं म्हणजे मृत्यू आणि काळावर नियंत्रण ठेवण्याचं प्रतीक आहे.
बापरे!
आणि शिवाय हे स्वयंभूलिंग आहे.
म्हणजे कुणी बनवलेलं नाही?
हो, ते स्वतः प्रकट झालेलं आहे. त्यामुळे त्याची शक्ती ही आतून आलेली अत्यंत प्रभावी मानली जाते.
म्हणजे सुरुवातच इतकी वेगळी आणि पोटेंट आहे. चला तर मग या प्राचीन शक्तिशाली देवस्थानाशी जोडलेल्या कथा, त्याचा इतिहास, तिथल्या खास परंपरा यावर एक सविस्तर नजर टाकूया.
नक्कीच.
महाकालेश्वराच्या उत्पत्तीबद्दल अ, मुख्यत्वे दोन कथा सांगितल्या जातात असं ऐकलंय.
हो.
आणि त्या दोन्ही कथांमधून शिवाची दोन वेगळी रूपं दिसतात. पहिली कथा राजा चंद्रसेनची आहे, त्यांच्या भक्तीची.
बरोबर. राजा चंद्रसेन असं म्हणतात की मणिभद्र नावाचे एक शिवगण होते.
हं.
त्यांनी राजाला चिंतामणी नावाचं एक अद्भुत रत्न दिलं. त्यामुळे राज्याची कीर्ती खूप वाढली, वैभव आलं.
अच्छा, पण मग त्यामुळे शत्रू वाढले असणार?
अगदी. ते रत्न हिसकावून घेण्यासाठी बाकीचे राजे चाल करून आले. युद्ध अटळ होतं.
मग राजाने काय केलं?
हेच तर विशेष आहे ना, राजा चंद्रसेन युद्धाची चिंता करत बसले नाहीत, ते महादेवाच्या ध्यानात पूर्णपणे घडून गेले.
अच्छा.
आणि त्याचवेळी एका गरीब विधवेचा लहान मुलगा होता. तो राजाला असं तल्लीन होऊन पूजा करताना पाहून खूप प्रभावित झाला.
हम्म.
त्याने पण घरी जाऊन एका साध्या दगडाला शिवलिंग मानून पूजा सुरू केली.
अरे वा!
इतका रमला की आई बोलवतीये याचंही भान नाही.
आई अर्थातच रागावली.
पण म्हणतात ना, त्या निरागस भक्तीत इतकी ताकद होती की तिथेच त्या मुलाच्या पूजेच्या जागी एक दिव्य मंदिर आणि तेजस्वी ज्योतिर्लिंग प्रकट झालं.
काय झालं? काय सांगताय?
हो, आणि हे पाहून जे राजे चालून आले होते ते सुद्धे नतमस्तक झाले. इतकंच नाही तर अशी भविष्यवाणी झाली की याच मुलाच्या वंशामध्ये पुढे नंद जन्माला येतील.
नंद म्हणजे गोकुळातले.
हो, त्यामुळे याचा संबंध थेट द्वापरयुगाशी जोडला जातो. ही कथा म्हणजे काय म्हणतात त्याला, निरागस निष्पाप भक्तीचं सामर्थ्य दाखवते.
खरंच विलक्षण गोष्ट आहे ही. एका लहान मुलाच्या भक्तीतून ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती. पण दुसरी कथा ती महाकालच्या रौद्र रूपाची आहे असं तुम्ही म्हणालात, ती काय आहे?
हो, ती कथा महाकाल या नावामागचं कारण स्पष्ट करते.
प्राचीन अवंती नगरी म्हणजेच आजचं उज्जैन. तिथे वेदप्रिय नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत होते, मोठे शिवभक्त. पण जवळच रत्नमाल नावाचा पर्वत होता.
अच्छा.
तिथे दूषण नावाचा एक अत्यंत क्रूर राक्षस राहायचा आणि तो लोकांना खूप त्रास द्यायचा.
हं. कशासाठी?
त्याचा मुख्य उद्देश होता लोकांच्या मनातली शिवभक्ती नष्ट करणं. तो पूजापाठ, यज्ञ यात विघ्न आणायचा, ब्राह्मणांना त्रास द्यायचा.
अरे देवा, मग लोकांनी काय केलं? प्रतिकार नाही केला?
जेव्हा त्याचा अत्याचार अगदी सहनशक्तीच्या पलीकडे गेला, तेव्हा सगळे ब्राह्मण आणि नागरिक एकत्र आले. त्यांनी मिळून भगवान शिवाला वाचवण्यासाठी आर्त प्रार्थना केली.
हं.
आणि आपल्या भक्तांचा धावा ऐकून भगवान शिव ते पृथ्वी फाडून प्रकट झाले, एका प्रचंड, तेजस्वी आणि भयानक रूपात, महाकाल.
महाकाल.
हो. त्यांचं रूप इतकं भयंकर होतं की केवळ त्यांच्या एका हुंकारातून जी आग निघाली, त्यात दूषण आणि त्याची सगळी सेना जळून भस्म झाली.
एका हुंकारात?
एका हुंकारात.
आणि इथूनच इथूनच त्या प्रसिद्ध भस्म आरतीची सुरुवात झाली?
अगदी तसंच. दूषणाला भस्मसात केल्यानंतर महाकालने ती राख उचलली आणि आपल्या पूर्ण अंगाला लावली.
स्वतःच्या अंगाला?
हो. हे भस्म म्हणजे फक्त विनाश नाही, ते वाईटावर मिळवलेला विजय आहे. काळ आणि मृत्यूवर शिवाचं नियंत्रण आहे, याचं ते प्रतीक आहे.
हम्म.
मग भक्तांनी विनंती केली की तुम्ही इथेच राहा आणि त्यांच्या विनंतीवरून शिव त्याच ठिकाणी ज्योतिर्लिंग रूपात कायमचे स्थापित झाले. तेच आजचं महाकालेश्वर.
म्हणजे या दोन कथा त्या महाकालची दोन्ही रूपं किती स्पष्ट करतात. भक्तांसाठी अत्यंत कृपाळू आणि दुष्टांसाठी काळासमान भयानक.
बरोबर. यामुळे त्या देवतेचं स्वरूप किती व्यापक आहे हे लक्षात येतं.
आणि या मंदिराचा महिमा फक्त पौराणिक कथांपुरता नाहीये, याचा उल्लेख इतिहासात, साहित्यात पण आहे.
हो, नक्कीच. शिवपुराण, स्कंदपुराण, त्यातल्या अवंतीखंडात तर आहेच. पण मला वाटतं सर्वात महत्त्वाचा साहित्यिक उल्लेख म्हणजे अगदी, महाकवी कालिदास.
कालिदासांचा.
चौथ्या पाचव्या शतकात त्यांनी मेघदूतम लिहिलं. त्यात उज्जैन आणि महाकाल मंदिराच्या संध्याकाळच्या आरतीचे इतकं सुंदर वर्णन आहे.
खरंच?
हो. आणि ज्यांच्या नावाने विक्रम संवत ही आपली कालगणना सुरू झाली, ते उज्जैनचे सम्राट विक्रमादित्य.
हम्म.
ते सुद्धा महाकालचे मोठे भक्त होते. इसवी सन पूर्व काळात सुद्धा या मंदिराची चांगली व्यवस्था होती असे उल्लेख आहेत.
म्हणजे हे फक्त एक धार्मिक स्थळ नाहीये.
नाही, अजिबात नाही. हे तर आपल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचं एक केंद्र आहे, शतकानुशतके.
पण इतकं प्राचीन आणि महत्वाचं मंदिर, याला एका मोठ्या विध्वंसाला पण सामोरं जावं लागलं होतं, नाही का?
दुर्दैवाने हो. बाराशे पस्तीस सालची गोष्ट आहे ही.
दिल्लीचा सुलतान होता इल्तुतमिश.
हं.
त्याने उज्जैनवर आक्रमण केलं आणि हे भव्य मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त केलं.
अरे रे.
इतकंच नाही, तर त्याने जे मुख्य ज्योतिर्लिंग होतं ते मंदिराच्या बाजूला एक पवित्र कुंड आहे, कोटीतीर्थ.
हो, ऐकलंय.
त्यात फेकून दिलं. हा फक्त एका वास्तूचा नाश नव्हता.
हा तर श्रद्धेवरचा आघात होता, संस्कृतीवरचा.
अगदी. आणि यानंतर जवळपास पाचशे वर्ष.
पाचशे वर्ष?
हो, हे मंदिर जवळजवळ जीर्ण अवस्थेत होतं, मोडकळीस आलेलं.
इतका मोठा काळ. पण मग त्याचं पुनरुत्थान कसं झालं? कोण केलं?
इथे मग मराठ्यांची भूमिका खूप महत्वाची ठरली. अठरावं शतक.
हं.
मराठा सरदार होते राणोजी शिंदे.
हं.
त्यांनी माळवा प्रांत जिंकला आणि उज्जैनला आपली राजधानी बनवलं.
अच्छा, शिंदे सरकार?
हो. त्यांचे एक कर्तबगार दिवाण होते सुखटंकर रामचंद्र बाबा शेणवी.
हां.
त्यांनी पुढाकार घेतला आणि साधारण सतराशे बत्तीसच्या सुमारास मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू केलं.
त्यांनीच ते लिंग बाहेर काढलं?
हो, त्यांनी त्या कोटीतीर्थकुंडातून ते मूळ ज्योतिर्लिंग बाहेर काढलं, त्याची विधिवत पूजा करून पुन्हा स्थापना केली आणि आज आपण जे मंदिर पाहतो त्याचा पाया त्यांनी रचला.
हं. खूप मोठं काम केलं त्यांनी.
आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे राणोजी शिंदे यांनीच जवळपास पाचशे वर्ष बंद पडलेला सिंहस्थ कुंभमेळा सुद्धा उज्जैनमध्ये परत सुरू केला.
म्हणजे एका अर्थाने एका मोठ्या सांस्कृतिक परंपरेचं पुनरुज्जीवन झालं?
नक्कीच. आणि त्यानंतरही वेगवेगळ्या काळात, जसं अकराव्या शतकात राजा भोज यांनी मंदिराच्या शिखराची उंची वाढवल्याचा उल्लेख आहे. अठराव्या शतकात जयपूरचे राजा जयसिंग द्वितीय, ज्यांनी जंतर मंत्र बांधली, त्यांनीही मंदिराच्या जतनकार्यात मदत केली होती.
हो हो. म्हणजे हा सगळा इतिहास एका गोष्टीकडे बोट दाखवतो की श्रद्धा ही भौतिक विनाशापेक्षा जास्त ताकदवान असते.
अगदी बरोबर. प्रत्येक विध्वंसानंतर झालेलं पुनरुत्थान हेच दाखवतं की महाकाल आणि त्यांच्यावरची लोकांची श्रद्धा ही काळाच्या कसोटीवर टिकून राहिली आहे.
आता जरा मंदिराच्या वास्तुकलेबद्दल बोलूया. ती पण खास आहे असं म्हणतात.
हो, त्यात आपल्याला वेगवेगळ्या भारतीय शैलींचा मिलाप दिसतो. मराठा, भूमिज, चालुक्य.
हं.
म्हणजे त्याच्या दीर्घ इतिहासाची ती साक्ष आहे. मंदिराभोवती उंच आणि मजबूत तटबंदी आहे, एखाद्या किल्ल्यासारखी.
हो.
आवारातच ते पवित्र कोटीतीर्थ कुंड आहे, जिथे ते मूळ लिंग सापडलं होतं. आणि मंदिराची रचना पाच मजली आहे. त्यातला एक मजला जमिनीखाली आहे.
अच्छा, एक मजला खाली.
हो, हे एक वैशिष्ट्य आहे.
पण मला वाटतं सर्वात जास्त आकर्षक गोष्ट आहे ती तीन स्तरांमधली रचना. ती फक्त वास्तू नाहीये, त्यात काहीतरी खोल अर्थ आहे, बरोबर?
हम्म. अगदी बरोबर बोललात. ती रचना म्हणजे एका आध्यात्मिक प्रवासाचं प्रतीक आहे असं म्हणता येईल. सर्वात खाली गर्भगृहात, म्हणजे जमिनीखालच्या भागात, तिथे आहे मुख्य दक्षिणमुखी महाकालेश्वर ज्योतिर्लिंग.
हं. अच्छा.
तिथेच पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्या मूर्ती आहेत आणि एक नंदी दीप आहे जो सतत तेवत असतो.
हे झालं शिवाचं काळ आणि विनाशावर नियंत्रण ठेवणारं रूप.
आणि त्याच्या वरच्या मजल्यावर काय आहे?
मधल्या स्तरावर आहे ओंकारेश्वर महादेवाचं लिंग.
ओंकारेश्वर.
हो, ओंकार हे सृष्टीच्या निर्मितीचं, सातत्याचं प्रतीक आहे. तर बघा, खालच्या पातळीवर विनाश म्हणजे महाकाल आणि वरच्या पातळीवर निर्मिती म्हणजे ओंकारेश्वर. हे जणू सृष्टीचक्रच वास्तुरूपात मांडलंय.
किती छान कल्पना आहे, विनाशातून निर्मिती. आणि सर्वात वरचा तिसरा स्तर, तो तर अजूनच गूढ वाटतो.
हो, तो आहे नागचंद्रेश्वर मंदिर. हे वर्षातून फक्त एकदाच उघडतं.
फक्त एकदा? कधी?
नागपंचमीच्या दिवशी, फक्त चोवीस तासांसाठी. आणि तिथे जी मूर्ती आहे ती जगात कुठेही नाही.
अशी काय मूर्ती आहे?
शिव आणि पार्वती एका विशाल दहा फण्यांच्या नागावर बसलेले आहेत.
दहा फण्यांच्या नागावर?
हो, हे शिवाचं गूढ रूप, कुंडलिनी शक्ती, मोक्ष याच्याशी संबंधित मानलं जातं. त्यामुळे ही जी त्रिस्तरीय रचना आहे ना, ती म्हणजे विनाशातून महाकाल, निर्मितीकडे ओंकारेश्वर आणि मग निर्मितीतून त्या गूढ शक्ती आणि मोक्षाकडे नागचंद्रेश्वर जाणारा एक प्रतिकात्मक प्रवास आहे.
हां. अप्रतिम. आणि अलीकडे जो अ, श्री महाकाल महालोक कॉरिडॉर विकसित झालाय, तो पण खूप चर्चेत आहे. काय आहे नक्की हे?
हो, तो एक प्रचंड मोठा आणि खूप सुंदर परिसर आहे. मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर तयार केलाय.
किती मोठा आहे?
सुमारे नऊशे मीटर लांब आहे तो मार्ग. तिथे एकशे आठ भव्य स्तंभ उभारले आहेत आणि शिवपुराणातल्या कथा सांगणारी दोनशेपेक्षा जास्त शिल्प आणि भिंतीचित्र आहेत.
अच्छा, म्हणजे चालता चालता कथा वाचायला मिळतात.
हो, नटराजाचं भव्य रूप आहे, शिवपार्वती विवाह, त्रिपुरासूर वध असे अनेक प्रसंग साकारले आहेत. हा कॉरिडॉर भाविकांना मुख्य मंदिराच्या दर्शनाआधीच शिवाच्या जगात घेऊन जातो. एक अद्भुत अनुभव आहे तो. त्याने मंदिराचा परिसर खूपच भव्य आणि आकर्षक झाला आहे.
आता येऊया त्या सर्वात प्रसिद्ध विधीकडे, ज्याची सगळीकडे चर्चा असते, भस्म आरती. जगात अशी आरती कुठेच होत नाही असं म्हणतात. काय महत्व आहे याचं?
बरोबर आहे. भस्म म्हणजे काय, तर राख.
हो.
ही विश्वाचं अंतिम सत्य आहे. नश्वरतेचं प्रतीक आहे, वैराग्याचं प्रतीक आहे. पुराणांमध्ये वर्णन आहे की शिव स्मशानभूमीत राहतात, चिताभस्म अंगाला लावतात. आणि आपण आधी पाहिलं की महाकालने दूषण राक्षसाला जाळून त्याची राख अंगाला लावली होती.
हो, बरोबर.
त्यामुळे हा भस्मशृंगार हे शिवाच्या काळावर आणि मृत्यूवरच्या विजयाचं प्रतीक मानलं जातं.
अच्छा.
ही पहाटे चार वाजता होते आरती आणि ती आपल्याला जीवनाच्या क्षणभंगुरतेची जाणीव करून देते. सगळा अहंकार सोडून परमात्म्यात विलीन होण्याची प्रेरणा देते.
या आरतीची प्रक्रिया काय असते? ती खूप गूढ मानली जाते, लोकांना खूप उत्सुकता असते त्याबद्दल.
हो, ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे साधारण पहाटे चार वाजता महाकालला मंत्रोच्चारांनी जागं केलं जातं.
हां.
मग जल आणि पंचामृतानी अभिषेक होतो. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर यांचं मिश्रण.
ठीक आहे.
त्यानंतर देवाला सुंदर वस्त्र, फुलं यांनी सजवतात.
आणि मग येतो मुख्य विधी, भस्मलेपन.
भस्मलेपन.
हो, काही निवडक पुजारी असतात, ते गर्भगृहात जातात, शिवलिंगाला एका रेशमी वस्त्राने झाकतात आणि मग मंत्रोच्चारात भस्म अर्पण करतात. हा खूप महत्वाचा आणि थोडा गोपनीय क्षण असतो.
अच्छा.
त्यानंतर मग दिवे लावले जातात, धूप, कापूर आणि मग शंख, डमरू, मोठे घंटे यांच्या नादात महाआरती होते. त्यावेळचं वातावरण, ती ऊर्जा खरंच अवर्णनीय असते.
आधी म्हणे यासाठी ताजी चिताभस्म वापरायचे, हे खरंय?
हो, पूर्वी तशी परंपरा होती असं म्हणतात. ते महाकालच्या स्मशानवासी रूपाला अनुसरून होतं, पण आता ती प्रथा बंद झाली आहे.
मग आता कशाचं भस्म वापरतात?
आता कपिला गाईच्या शेणाच्या गोवऱ्या असतात.
अच्छा.
आणि पिंपळ, पळस, शमी, वड अशा पवित्र झाडांची लाकडं यांना एका ठराविक पद्धतीने जाळून शुद्ध भस्म तयार केलं जातं.
म्हणजे भस्माचा स्रोत बदलला, पण महत्त्व तेच आहे.
अगदी. त्यामागचा तात्विक महत्त्व आणि विधीची पवित्रता आजही तशीच जपली आहे.
यात सहभागी व्हायचं असेल तर काही नियम पाळावे लागतात का?
हो, नक्कीच. नियम आहेत आणि ते पाळावेच लागतात. पुरुषांसाठी सुती सोला म्हणजे धोतर घालणं अनिवार्य आहे.
फक्त धोतर?
हो, दुसरे कपडे चालत नाहीत आणि महिलांना साडी नेसणं आवश्यक आहे.
आणि अजून एक नियम आहे ना महिलांसाठी?
हो, तो महत्वाचा आहे. जेव्हा प्रत्यक्ष भस्म अर्पण केलं जातं, त्या काही क्षणांसाठी महिलांना आपला चेहरा पदराने झाकायला सांगतात.
असं का?
असं मानलं जातं की त्यावेळी शिव निराकार रूपात असतात आणि ती ऊर्जा इतकी तीव्र असते की तिचं थेट दर्शन घेऊ नये. हे नियम म्हणजे केवळ शिस्त नाहीये.
नाही.
त्या विधीची गंभीरता आणि पावित्र्य जपण्यासाठी येत ते.
बरोबर. आता मंदिरात फक्त भस्म आरतीच होते की दिवसभर पूजा सुरू असते?
नाही, दिवसभर भक्तीचं वातावरण असतं. मुख्यत्वे पाच आरत्या होतात.
पाच.
हो, पहाटेची भस्म आरती झाली, मग सकाळी साधारण सात आठ वाजता दह्योदक आरती होते, ज्यात दह्याने पूजा होते मुख्यत्वे.
अच्छा.
मग दुपारी दहा अकरा वाजता भोग आरती, देवाला नैवेद्य दाखवतात.
हम्म.
व सायंकाळी साधारण सात वाजता संध्या आरती आणि रात्री साडेदहाच्या सुमारास शयन आरती. त्यानंतर महाकाल विश्रांती घेतात असं मानलं जातं.
म्हणजे दिवसभर पूजा अर्चा सुरू असते.
हो, आणि याशिवाय भक्तगण दिवसभर रुद्राभिषेक किंवा इतर विशेष पूजा करत असतात.
आणि उज्जैनमध्ये साजरे होणारे काही खास उत्सव पण आहेत ना?
हो, दोन उत्सव खूप महत्वाचे आणि बघण्यासारखे आहेत. पहिला म्हणजे शिवनवरात्री.
शिवनवरात्री. देवीची नवरात्री ऐकली आहे?
हो, तशीच. महाशिवरात्रीच्या आधीचे नऊ दिवस इथे शिवपार्वती विवाह सोहळा साजरा होतो.
अरे वा!
यात महाकालला वर म्हणजे नवरदेव मानतात.
आणि रोज नऊ दिवस त्यांना वेगळा शृंगार केला जातो. कधी चंदनाचा लेप, कधी फळं फुलं, कधी भांगेचा शृंगार, कधी उमामहेश रूपात सजवतात.
किती सुंदर.
आणि महाशिवरात्रीच्या दिवशी वर्षातून फक्त एकदाच महाकालला सेहरा बांधला जातो, म्हणजे फुलांचा मुकुट.
म्हणजे शिवाचं वैरागी रूप आणि गृहस्थ रूप दोन्हींची पूजा इथे अगदी मनोभावे होते. आणि दुसरा उत्सव कोणता?
तो तर अजूनच खास आहे, श्रावण सवारी.
श्रावण सवारी.
हम्म.
ऐकलं याबद्दल.
श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी उज्जैनचे राजे स्वतः म्हणजे महाकाल चांदीच्या पालखीत बसून नगर भ्रमंतीला निघतात आपल्या प्रजेला भेटायला.
हां. स्वतः राजा प्रजेला भेटायला येतो.
हो, ढोल ताशे, हत्ती घोडे, वेगवेगळी पथकं, हजारो भाविक, प्रचंड उत्साहात ही मिरवणूक निघते. यात राजा महाकाल वेगवेगळ्या रूपात दर्शन देतात, कधी चंद्रशेखर, कधी मनमहेश.
आणि शेवटची सवारी म्हणतात ती खूप मोठी असते.
हो, शेवटच्या सोमवारची सवारी शाही सवारी म्हणून ओळखली जाते. ती सर्वात भव्य असते. हे उत्सव महाकालला फक्त एक देवता नाही, तर एक जिवंत राजा, पती, पिता म्हणून लोकांच्या मनात स्थान देतात.
आणि ही राजा असल्याची संकल्पना ती उज्जैनमध्ये खूप खोलवर रुजलेली आहे, नाही का?
हं.
अशी श्रद्धा आहे की उज्जैनचे खरे आणि एकमेव राजा स्वतः महाकाल आहेत.
हो, अगदी. आणि ही फक्त म्हणण्यापुरती गोष्ट नाहीये. आजही ही परंपरा अगदी कटाक्षाने पाळली जाते.
काय आहे ती परंपरा?
कोणताही शासक, मग तो पूर्वीचा राजा असो किंवा आत्ताचे पंतप्रधान असोत, मुख्यमंत्री असोत, कोणीही उज्जैन शहराच्या हद्दीत रात्रभर मुक्काम करत नाही.
आजही?
आजही. ही परंपरा सम्राट विक्रमादित्याच्या काळापासून चालत आली असं म्हणतात. यामागे भीती नाहीये खरं तर.
मग काय आहे?
आदर आहे. हे मान्य करणं आहे की इथली खरी सत्ता महाकालची आहे. कोणतीही मानवी सत्ता त्याच्यावर नाही.
म्हणजे जगात इतर ठिकाणी देव मंदिरात असतो आणि राजा राजधानीतून राज्य करतो, पण उज्जैनमध्ये देव स्वतः राजा आहे आणि शहर त्याचं राज्य आहे.
बरोबर. हीच गोष्ट उज्जैनला इतकं खास बनवते. ती श्रावण सवारी म्हणजे जणू राजा आपल्या प्रजेची विचारपूस करायला निघालाय याच भावनेचं प्रतीक आहे.
हे खरंच खूप वेगळं आहे. भौतिक सत्तेपेक्षा दैवी सत्तेचं श्रेष्ठत्व मान्य करणारं एक शक्तिशाली उदाहरण.
अगदी.
बरं, जर आपल्या श्रोत्यांपैकी कुणाला या अद्भुत स्थळाला भेट द्यायची असेल तर तिथे कसं पोहोचता येतं आणि काय तयारी करावी लागते?
उज्जैनला पोहोचणं तसं सोपं आहे. विमानाने जायचं असेल तर सर्वात जवळचं विमानतळ इंदोरला आहे, साधारण पन्नास पंचावन्न किलोमीटरवर.
अच्छा.
उज्जैन जंक्शन हे पश्चिम रेल्वेवरचं एक महत्त्वाचं स्टेशन आहे, त्यामुळे ट्रेनने जाणं खूप सोयीचं आहे. अनेक मोठ्या शहरांशी जोडलेलं आहे.
आणि रस्त्याने?
रस्त्याने सुद्धा मध्य प्रदेश आणि इतर राज्यांची रस्तेमार्गाने चांगलं कनेक्शन आहे. बस किंवा स्वतःच्या गाडीने सहज जाता येतं.
आणि दर्शनाचं किंवा विशेषतः त्या भस्म आरतीचं काय नियोजन करावं लागतं? कारण त्यासाठी खूप गर्दी असते असं ऐकलंय.
हो, मंदिराच्या दर्शनाच्या वेळा साधारणपणे पहाटे चार ते रात्री अकरापर्यंत असतात.
पण उत्सव किंवा विशेष प्रसंगी बदल होऊ शकतो. त्यामुळे मंदिराची जी अधिकृत वेबसाईट आहे श्री महाकालेश्वर डॉट कॉम, ती तपासावी.
आणि भस्म आरती?
भस्म आरतीसाठी मात्र आगाऊ नोंदणी करणं अत्यावश्यक आहे. त्याशिवाय प्रवेश मिळत नाही.
ती कशी करायची?
दोन मार्ग आहेत. एक तर ऑनलाईन, त्याच वेबसाईटवरून. त्यासाठी प्रति व्यक्ती दोनशे रुपये शुल्क आहे. बुकिंग साधारण महिनाभर आधी सुरू होतं, पण जागा खूप लवकर भरतात, त्यामुळे नियोजन महत्त्वाचं.
आणि जर ऑनलाईन नाही जमलं तर दुसरा काही मार्ग आहे?
दुसरा मार्ग आहे ऑफलाईन, म्हणजे मंदिराजवळ एक काउंटर आहे, तिथे विनामूल्य नोंदणी करता येते.
पण
पण पण त्यासाठी आदल्या दिवशी किंवा अगदी पहाटे खूप लवकर रांगेत उभं राहावं लागतं. जागा खूप मर्यादित असतात आणि तुमचं ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड वगैरे मूळ प्रत दाखवावी लागते. त्यामुळे ऑफलाईन पास मिळणं थोडं कठीण असू शकतं.
म्हणजे प्लॅन करून जाणंच उत्तम.
हो, नक्कीच.
उज्जैनमध्ये महाकाल मंदिराव्यतिरिक्त अजून काय पाहण्यासारखं आहे आजूबाजूला?
अरे, उज्जैन म्हणजे मंदिरांचं शहर आहे, खूप काही आहे तिथे. महाकाल तर आहेतच, पण एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक असलेलं हरसिद्धी देवीचं मंदिर आहे.
हं.
कालभैरव मंदिर खूप प्रसिद्ध आहे, तिथे देवाला मदिरा अर्पण केली जाते.
अच्छा.
जिथे कृष्ण, बलराम आणि सुदामा यांनी शिक्षण घेतलं तो सांदीपनी आश्रम आहे.
हो.
मोठे गणेशजींचं एक प्राचीन मंदिर आहे. शिप्रा नदीच्या काठावरचा रामघाट, जिथे संध्याकाळची आरती होते, ती पण खूप सुंदर असते. मंगळ ग्रहाचं जन्मस्थान मानलं जाणारं मंगलनाथ मंदिर आहे. चिंतामण गणेश मंदिर आहे. खूप स्थळं आहेत.
खरंच महाकालेश्वराची ही भेट म्हणजे केवळ एका देवळाला भेट देणं नाहीये. असं वाटतंय की जणू काळाच्या उगमापाशी आणि अंतापाशी उभं राहण्याचा अनुभव आहे हा.
बरोबर. ती भस्म आरती, ती वैराग्य आणि सत्याची जाणीव करून देते, तर दुसरीकडे श्रावण सवारी त्याच देवाचं राजा म्हणून असलेलं प्रेमळ रूप दाखवते.
हम्म.
आणि महाकालची राजसत्ता, ती तर आपल्याला सतत आठवण करून देते की अंतिम सत्ता ही दैवीच असते, मानवी नाही.
हम्म.
हो, आणि एक गोष्ट मला खूप विचार करायला लावणारी वाटते यात. आपण पाहिलं की महाकालने दूषणाला जाळून त्याचं भस्म म्हणजे राख स्वतःला लावली.
हो.
म्हणजे जो विनाश आहे, जे केवळ अवशेष आहेत, राख उरली आहे, त्याला स्वतःचा अलंकार बनवलं.
खरंय.
खरंय. जे आपल्याला शेवट वाटतं, जे निरर्थक वाटतं, तेच महाकालसाठी शक्तीचं आणि परमसत्याचं प्रतीक बनलं.
हम्म. खूप खोल विचार आहे हा.
कदाचित कदाचित हे आपल्याला आपल्या आयुष्यातल्या अपयशांकडे, अडचणींकडे किंवा अगदी शेवट वाटणाऱ्या गोष्टींकडे एका वेगळ्या नजरेने बघायला शिकवतं का?
म्हणजे?
म्हणजे कदाचित त्या राखेतच, त्या शेवटामध्येच कुठेतरी परिवर्तनाची, नव्या सुरुवातीची किंवा अधिक सखोल ज्ञानाची शक्यता दडलेली असते.
खरंय. ही सगळी माहिती, ही सगळी चर्चा आपल्याला आठवण करून देते की या धावपळीच्या, या भौतिक जगाच्या पलीकडे एक शाश्वत सत्य आहे आणि ते सत्य म्हणजे महाकाल. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.